आराध्य देवता, सेंद्रिय देवता यांच्या चरणी त्रिवार वंदन करतो आणि आपल्या नेरमध्ये बसलेले सर्व आरतीला ताई आणि दादा सर्वांना श्री स्वामी समर्थ. खरंच सर्वांचे चेहरे आज खूप फ्रेश वाटतात, कशामुळे काही माहित नाहीये. हा? नाही, आरतीची पॉझिटिव्हिटी आहे. गेली विचार केला तर ह्या ठिकाणी नेरमध्ये मला वाटते एक चार ते पाच महिने झाले असेल स्वामींची आरती चालू होती, हा ना? कारण खरंच या ठिकाणी सर्व महिला, सर्व सेवेकरी ऍक्टिव्ह सेवेकरी झालेत. खूप सुंदर आरती म्हणतात, आरतीची ताल लय हे खूप सुंदर चालू आहे. बघा, हा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आपण आरतीला जेव्हा येतो, आरतीला जेव्हा येतो तेव्हा आरतीला येतो आपण, महाराजांची आरती आपण जेव्हाही मनापासून अंतर्मनापासून आरती स्वामींची करत असतो तेव्हा ऑटोमॅटिक विचार केला तर ह्या ठिकाणी स्वामी आहेत हे किती जणांना वाटतं की ह्या ठिकाणी स्वामी आहेत? सर्वांना वाटतं नक्की? मग ह्या ठिकाणी स्वामी किती वाजता येतात? हा, सहा वाजता. मग स्वामींचं स्वागत करायला आपण किती वाजता येतो? पाच वाजता येतात सर्वजण? हा, सर्व येतात ताई? पावणे पाच, साडेपाच, साडेपाच, पावणे सहाला स्वागत करायला येतात? पावणे सहाला येतात? कोण कोण येतं पावणे सहाला या ठिकाणी? हात वरती करा. पुन्हा कोणाला किती गॅरंटी आहे? मी पावणे सहाला येते, मी साडेपाचला येते, मी नाही नाही मी साडेपाचला येते. मग तो हात असा वर झाला पाहिजे, असा. हा नाही, पावणे सहा, ते साडेपाच आहे. काय स्वामींच्या या ठिकाणी अगोदर आपण स्वामींचं स्वागत करायला आपण अगोदर आलं पाहिजे का नंतर आलं पाहिजे? स्वामी मोठे आहेत का आपण मोठे आहोत? हे जगाचे मालक आहेत, परब्रह्म आहेत. आज जर विचार केला तर कलियुगामध्ये चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्याकडे पूर्णपणे हा कलियुगाचा भार आहे. मग कलियुगामध्ये विचार केला तर आपल्याला पावला पावलावरती संकट आणि अडचणी भरपूर काय प्रश्न आहेत, त्या प्रश्नावरती उत्तर एकच आहे, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ. मग श्री स्वामी समर्थ महाराजांचा विचार केला तर आपल्याला स्वागत करण्यासाठी अगोदर आलं पाहिजे का नंतर आलं पाहिजे हा प्रश्न आपल्या मनाला विचारा. स्वामी आहेत का हा प्रश्न विचार केला तर आपण एक माझ्या मनासाठी नको या, तुमच्या मनासाठी पण नको या, इथं त्रिकाल सत्य आहे, इथं स्वामी आहेत, हे एक लाख टक्के इथं स्वामी आहेत म्हणजे आहेतच. कारण का श्री स्वामी समर्थ महाराजांना ना जन्म ना मृत्यू विचार केला तर स्वामी ठरवतात कुठे जायचं कुठं नाहीये. कारण जगामध्ये विचार केला तर ह्या विश्वामध्ये, ह्या ब्रह्मांडामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा कॅमेरा आज पण चालू आहे आणि ह्या कॅमेऱ्याच्या नजरेमधून स्वामींच्या कोणी चुकणार नाहीये. मी जरी खोटं बोललो, तुम्ही जरी कोणी खोटं बोललो तर स्वामींच्या नजरेतून कोण चुकेल का हो? का चुकेल? हे ब्रह्मांड नायक आहेत. कोण आहेत? ब्रह्मांड नायक. ज्यांना आज विचार केला तर परब्रह्म ज्यांना बोललं जातं असे विश्वाचे मालक, त्यांच्या आज्ञेशिवाय पान सुद्धा हलत नाहीये. अशा छत्रछायेखाली आपण जर विचार केला तर सेवा करतो या श्री स्वामी समर्थ महाराजांची जर विचार केला तर ह्या ठिकाणी आपण बघा स्वामी आहेत का हे तर त्रिकाल सत्य आहे, महाराज या ठिकाणी आहेतच. कारण का फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांनी जायचं नाटक केलं या अठराशे अठ्ठ्याहत्तर साली अक्कलकोटमध्ये. अठराशे अठ्ठ्याहत्तर साली बावीस वर्ष श्री स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोटमध्ये काढले, अठराशे छप्पन ते अठराशे अठ्ठ्याहत्तर पर्यंत. परंतु अठराशे अठ्ठ्याहत्तर ला जाण्याचं नाटक केलं, गेली एकशे साठ वर्ष झालं श्री स्वामी समर्थ महाराजांचं आज पण कार्य आज जगभर चालू आहे. कुठं चालू आहे? आज जगभर चालू आहे. आणि जगभर विचार केला तर महाराज प्रत्येक सेवेकऱ्यांना अनुभूती आणि प्रचिती प्रचंड देतात. कारण महाराजांची सेवा जो पण करेल, महाराजांची सेवा म्हणजे महाराज नेहमी म्हणतात, जो मला जपेल त्याला मी आयुष्यभर जपेल, जो मला जपेल त्याला आयुष्यभर मी त्याला जपेन, मी त्याचं बोट सोडणार नाहीये, बोट बा तूच सोडशील. कारण का तुला प्रसंग आल्यानंतर, संकट आल्यानंतर वाटेल की विचार केला तर महाराजांची मी एवढी सेवा केली, एवढी आरत्या मी केल्या, महाराजांनी मला अनुभव का नाही दिला, महाराजांनी मला प्रचिती का नाही दिली. लक्षात ठेवा, श्री स्वामी समर्थ महाराज प्रचिती ही देतातच, परंतु विचार केला तर आपण म्हणतो अनुभव का नाही दिला. लक्षात ठेवा, आपलं संकट ह्याच्यापेक्षा खूप मोठं होतं हे आपल्याला माहित नसतं. महाराज विचार केला तर एखादी गोष्ट आपल्या खांद्यावर येते, खांदा तुटणार असतो, त्या ठिकाणी फक्त आपलं नख उडतं. लक्षात ठेवा, तिथं श्री स्वामी समर्थच महाराज सर्व करतात, परंतु आपल्याला हे माहित नसतं. कुणाला माहित आहे का उद्या सकाळी आपण उठणार आहोत म्हणून? झोपल्यानंतर किती जणांना गॅरंटी आहे मी सकाळी उद्या उठणार आहे म्हणून? नाहीये. लक्षात ठेवा, कारण का झोपलेला व्यक्ती सकाळी उठेल का नाहीये हे कुणालाच माहित नाहीये. आणि सकाळी बाहेर पडलेला व्यक्ती संध्याकाळी पुन्हा परत सुरक्षित घरी येईल का नाहीये हे कुणालाच माहित नाहीये. हे फक्त कुणाला माहित आहे? स्वामींना माहित आहे. आणि जो स्वामींची सेवा करतो, जो स्वामींची आरती करतो, स्वामींचं नामस्मरण करतो, आणि स्वामींनी दिलेल्या ज्या पण सेवा आहेत आचरण करतो, आपले कर्म चांगलं करतो. लक्षात ठेवा, त्याच्या पाठीशी स्वामी हमेशा आहेत. कारण का, स्वामींना विचार केला तर एकच आवडतं की महाराजांना मनापासून सेवा, अंतर्मनापासून विचार केला तर स्वामींच्या वरती विश्वास, दृढ विश्वास, किंतु परंतु मनात अजिबात नाही पाहिजे. किंतु परंतु जर मनात आला तर विचार केला तर माझं असं होईल का, तसं होईल का. लक्षात ठेवा, ह्या कलियुगामध्ये आपल्याला एकच शक्ती वाचू शकते ह्या जगामध्ये विचार केला तर ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजच, दुसरं कोणी नाहीये. कारण का, कारण श्री स्वामी समर्थ महाराज विचार केला तर ब्रह्मा विष्णू महेश आहेत. आणि आज जर पाहिलं श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रचिती ही लवकर येते. काय येते? लवकर येते. आणि महाराज देतात. पण काय जणांना विचार केला तर आपण म्हणतो ना, एकशे आठ आरत्या केल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के तुमचा प्रश्न महाराज त्यांच्या कोर्टात निकाली लावतातच, त्यांच्या कोर्टात प्रश्न महाराज निकाली लावतातच. पण त्याच्यासाठी विचार केला तर काय सेवेकऱ्यांना पाच आरतीमध्ये अनुभव देतात, काही सेवेकऱ्यांना दहा आरतीमध्ये अनुभव देतात, काही सेवेकऱ्यांना वीस आरतीमध्ये अनुभव देतात आणि काही सेवेकऱ्यांना शंभरव्या आरती सुद्धा अनुभव देतात. कारण आपलं प्रारब्ध आणि आपलं भोग जोपर्यंत आपला विचार केला तर प्रारब्ध आणि आपले भोग आपले संपणार नाहीयेत तोपर्यंत विचार केला तर थोडेसे आपल्याला खडतर प्रवासामधून आपल्याला प्रवास करावा लागतो. परंतु जे भोग आणि आपलं प्रारब्ध असेल हे लक्षात ठेवा, त्याची तीव्रता काम कोण करतं? आपली सेवा करते. तीव्रता कमी करायचे काम कोण करतं? आपली सेवा करते. जर आपली तीव्रता त्या भोगाची विचार केला तर शंभर पट असेल, ती फक्त एक पट करतो. आपल्याला तो भोग आणि आपल्याला प्रारब्ध जर एक पट आपल्याला भोगाची आपल्याकडे ताकद नसेल तर विचार करा, आपण तरी म्हणतो किती त्रास होतो या. पण महाराज लक्षात ठेवा, सगळ्यात पुण्यवान जगात आपण आहोत. तर कोण मान्य करतो? पुण्यवान आपण आहोत का? मान आपण आहेत का पुण्यवान? सगळ्या जगात पुण्यवान आपण आहोत, लक्षात ठेवा. स्वतःच्या पाठीवरती हात थापका, अरे माझ्यासारखा पुण्यवान कोण नाहीये. कारण का, श्री स्वामी समर्थ महाराजांची महाराजांनी त्यांच्या चरणावरती मला घेतलेलं आहे. कारण का, ह्या जगामध्ये, या पृथ्वीवरती, ह्या नेरमध्ये विचार केला तर असे अनेक कुटुंब आहेत, आज पण विचार केला तर ह्या मंदिराच्या आत आली नाही. सगळ्यात सुखी कोण आहे विचार करा. आणि स्वामींनी इथपर्यंत आपल्याला का आणलं याचा अर्थ आहे विचार केला तर तुम्हाला आपल्याला स्वामी ह्याच्यापेक्षा खूप काही चांगले देणार आहेत, ह्याचा विचार सुद्धा आपण कधी करू शकत नाहीये. कारण का, जर पाहिलं असे सेवेकरी आहेत की ज्यांनी कधी अपेक्षाच केली नव्हती त्या गोष्टीची, ती गोष्ट आज विचार केला तर महाराज त्यांच्या पदरात देतात. तेव्हा विचार केला तर त्यांचं अक्षरशः डोळे आणि पांग असं भरून येतं की मी ह्या गोष्टीचा कधी विचार केला नाहीये, महाराज तुम्ही काय केलं. लक्षात ठेवा, जिथपर्यंत आपली विचार जात नाहीये, जिथं नजर जात नाहीये, महाराज ते आपल्याला देतात. लक्षात ठेवा. त्यासाठी विचार केला तर आपण सगळ्यात मोठे भाग्यवान आहोत की आपल्याला सगळ्यात चांगला रस्ता मिळालेला आहे. आणि आपण ज्या ट्रेनमध्ये बसलेलो आहे ती एक्सप्रेस ट्रेन आहे. कुठली ट्रेन आहे? श्री स्वामी समर्थ एक्सप्रेस.
कुठली? श्री स्वामी समर्थ एक्सप्रेस हा कोणताही स्टॉप घेत नाहीये, शेवटचा स्टॉप घेते डायरेक्ट जायचा. तोपर्यंत स्वामींची सेवा करायची. काय करायचं? कर्म करायचे चांगले. लक्षात ठेवा, त्या ट्रेनमध्ये आपल्याला कोणी बसवलं या? मग आपण भाग्यवान आहोत का नाही सांगा, प्रश्न करा म्हणाला आता बरं. आपल्यासारखा जगात कोण भाग्यवान पुण्यवान नाहीये. बघा नेरमध्ये आज विचार केला तर नेरची लोकसंख्या जर दोन हजार असेल, तीन हजार असेल, एवढे सेवेकरी इथं का बर? लक्षात ठेवा, पूर्वजन्मी काहीतरी आपलं पुण्य आहे म्हणून स्वामींनी इथपर्यंत आपल्याला बोलवलं आहे. स्वामींच्या दारात येणं आणि स्वामींच्या चरणावर येणं आणि स्वामींच्या आरती गाणं एवढी सोपी गोष्ट नाहीये. स्वामींना स्वामींना समजणं एवढं सोपी गोष्ट नाहीये. स्वामी हे विचार केला तर, आज विचार केला तर स्वामींच्या आज्ञेशिवाय जर आपण म्हणतो ना झाडाचं पान हलत नाहीये, मग विचार करा आपण किती भाग्यवान आहोत की स्वामींची आरती अंतकरणातून या ठिकाणी म्हणलो जातो, बोललो जातो. ती आरती जेव्हा आपण बोलतो ना तर स्वामींचं आपल्याकडे लक्ष जातं, महाराजांचं एक वलयचक्र तयार होतं आपल्या भोवती. तेच वलयचक्र विचार केला तर आपले संरक्षण करतं. काय करतं? आपलं संरक्षण करतं. म्हणून स्वामींची आरती विचार केला तर जेव्हा आपली सहा वाजता आहे रविवारी, सोमवारी सॉरी, तर सोमवारी आपली आरती चुकवायची नाहीये. कारण का, जेव्हा आपल्याला अडचण असेल तेव्हा आरतीला नाही आलं तरी चालेल. महाराजांबद्दल आपल्याला काय पाहिजे? तळमळ पाहिजे. काय पाहिजे? तळमळ. किती जणाला आहे स्वामींबद्दल? बघा ह्या ठिकाणी अधिष्ठान येणार आहे, ह्या ठिकाणी विचार केला तर कागद हातरायचा आहे, ह्या ठिकाणी विचार केला तर बस्कर टाकायचा आहे, ह्या ठिकाणी तयारी करायची आहे. ही कोणाची तयारी आहे? माझी? हा, का काका येणार तर म्हणून काकांची कोणाची तयारी आहे? नाही नाही नाही, ही तयारी कोणाची, कोणासाठी आपण तयारी करतो या? स्वामींसाठी. ह्याच्यामध्ये कोण कोण सहभागी घेतं? ह्या सहभागी कोण कोण घेतं? हे कोणाचं कार्य आहे? ऋतुजा ताईंचं किंवा त्या ताईंचं? नाव माहित नाही बरेच या ठिकाणी, सॉरी बरं का. परंतु हे कार्य कोणाचं आहे? स्वामींचं. मग स्वामींचं कार्य एकटीने करायचं का सर्वांनी करायचं? स्वामी आपले कोण आहेत? गुरु आहेत, बंधू आहेत, सखा आहेत. आपण जेव्हा गुरु घे आपण गुरुपौर्णिमेला गुरुपद घेतलं तेव्हा आपण सर्व बोललो ना महाराजांना, तुम्ही सर्व काय माझे हात हात ना, लक्षात ठेवा. मग स्वामी इथे बसणार आहेत, स्वामी इथे येणार आहेत. मग स्वामींसाठी विचार केला तर किती जणांची तळमळ असते. तिथं आल्यानंतर झाडू मारायचा, रांगोळी काढायची विचार केला तर त्या ठिकाणी छानपैकी बेडशीट टाकायची, वाटत असेल त्याला बेडशीट वरती थोडंसं खराब झालेली आहे, आपण एक दुसरी बेडशीट नवीन छानपैकी टाकूया, अशी तळमळ कोणा कोणाला वाटते आतून? तिथं आपण फुलांची रांगोळी काढूया, अजून काय काय करूया. कारण जगाचे परब्रह्म या ठिकाणी सोमवारी संध्याकाळी सहा वाजता उपस्थित राहणार आहे.
जगाचे परब्रह्म मालक आणि त्यांच्या समोर आपण बसणार आहोत. लक्षात ठेवा, आपण महाराजांच्या डोळ्याच्या डोळ्यामध्ये नजर देऊ शकत नाहीये. आपण नजरेला नजर महाराजांच्या देऊ शकत नाहीये. महिलांनी विचार केला तर उजव्या साईडून दर्शन घ्यायचं आणि पुरुषांनी डाव्या साईडून दर्शन घ्यायचं. कुठून घ्यायचं? डाव्या साईडून. महाराजांच्या नजरेला कधी नजर द्यायची नाहीये. कारण का? त्यांची नजर म्हणजे विचार केला तर अक्षरशः सूर्य आणि चंद्र तारे म्हणतो ना आपण, हे सगळं विचार केला तर त्या नजरेमध्ये सुद्धा आज ते नजर त्यांना देत नाहीयेत. कारण का? श्री स्वामी समर्थांचं रूप हे सगळ्यामध्ये एकवटलेलं आहे. आई भगवतीचं रूप, आई पार्वती मातेचं रूप हे स्वामींमध्ये लपलेलं आहे. माहिती आहे तुम्हाला? महाराजांच्या छातीकडे जर पाहिलं तर आई भगवतीचं रूप तुम्हाला पाहायला मिळेल. महाराजांच्या पोटाकडे पाहिलं तर गणपती बाप्पांचं रूप पाहायला मिळेल. महाराजांचा एक खांदा आहे, कोणता खांदा वरती आहे बघा बरं? हा, डावा खांदा महाराजांचा वरती आहे. त्या ठिकाणी कोण बसलेला आहे? कोण बसलेला आहे? तुम्ही म्हणताल मी तर नाही बसलो. दादा बघा तुम्ही कोण बसलं असेल काय. त्या ठिकाणी विचार केला तर आज त्या ठिकाणी विष्णू बसलेले आहे. कोण बसलेला आहे? आणि डाव्या खांद्यावर कोण बसलेले आहे? लक्ष्मी बसलेली आहे. कोण बसलेली आहे? लक्ष्मी बसलेली आहे. लक्षात ठेवा, महाराजांच्या चरणापासून जर पाहिलं तर प्रत्येक रूप महाराजांचं त्या ठिकाणी लपलेलं आहे. लक्षात ठेवा, महाराज म्हणजे परब्रह्म त्यांना का बोललं जातं? परब्रह्म म्हणजे सर्व रूप त्यांच्यामध्ये एकवटलेलं आहे. म्हणून म्हणतात त्यांना ब्रह्मा विष्णू महेशा. ब्रह्मा म्हणजे कोण सांगायची गरज नाहीये, विष्णू ह्या ठिकाणीच आहेत. आणि राहिलं कोण? महेश म्हणजे कोण? कोण? शिवजी म्हणजे शंकर, भोले शंकर आपले त्या ठिकाणी ते एकवटलेले आहेत. बघा, देवाधिदेव आपण काय म्हणतो? महादेव. महादेवांचं रूप इथे एकवटलेलं आहे. मग ह्या ठिकाणी स्वामी म्हणजे छोटी गोष्ट आहे का? स्वामी म्हणजे विचार केला तर अरे विचार करा, आपण किती भाग्यवान आहोत. आपल्यासारखा भाग्यवान कोणच नाहीये. की आज विचार केला तर महाराजांनी इथपर्यंत बोलवलंय आपल्याला आणि आपल्या हातून एवढी मोठी अतिउच्च कोटीची महाराज सेवा करून घेतात आरतीच्या माध्यमातून, नामस्मरणाच्या माध्यमातून. लक्षात ठेवा, ही सेवा विचार केला तर स्वामी आपल्याकडूनच का करून घेतात? कारण गेल्या जन्मामध्ये आपल्या हातून काही ना काहीतरी खूप चांगलं पुण्य झालेलं आहे. म्हणून विचार केला तर ह्या जन्मामध्ये आपल्या हातून ही महाराज सेवा करून घेतात. खूप विचार केला तर.